माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर अवलंबून आहे. तब्येत जास्त असल्यावर बुद्धी असतेच असं नाही. तब्येत जितकी जास्त असते तितकी बुद्धी कमी असते, असं नियम आहे तो. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. म्हणजे बुद्धी, एखाद्याला बुद्धी जास्त असेल तर संपत्ती असेलच असं नाही, आणि संपत्ती असल्यावर बुद्धी असतेच असं नाही. म्हणून आईनं मुलाचं नाव ठेवलंय ज्ञानदेव. ज्ञानच देव, ज्ञानच देव, ज्ञानच देव. पुरावा 12वा अध्याय. अभ्यासाहून गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषाची. 12वाचा अध्याय. जेथ जेथ दया आणि शांती वस्ती आल्या एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती तिथं दया, जिथं ज्ञान तिथं देव, देव तिथं ज्ञान. ज्ञानच देव. पण ते ज्ञान मिळवण्यासाठी भजन आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे. परत ऐका भजन, गेलं डोक्यातून सगळं. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे. उलट फिरा, साय बाजूला कर, साय बाजूला कर, खाली दूध आहे. राग बाजूला कर, आत विस्तव आहे. ढग बाजूला कर, वर आकाश आहे. तुझ्यातला अहंकार बाजूला कर, तू ईश्वर आहे. पुन्हा उलट फिरू तिथंच. लाकडात अग्नी आहे, घर्षण कर. लाकडात अग्नी आहे, घर्षण कर. दुधात लोणी आहे, क्रिया कर. उसात साखर आहे, प्रक्रिया कर. तुझ्यात देव आहे, साधना कर. फायनल. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग <coughs> देवाचे सगळ्यात लाडके भक्त नामदेव महाराज यांचा चार कडव्याचा आहे. नामदेव महाराजांचा अभंग कीर्तनाला घेतलेला अभंगातला पहिला मुद्दा. अभंगातला दुसरा मुद्दा, कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना. कीर्तन सुरू झालंय आता. दरिद्रवाणी कीर्तनाला बसायचं नाही, तोंड सोडून बिडून द्यायचं नाही, दाढीला हात लावून, डोक्याला हात लावून, तंगडीवर करा आणि गुडघे फाकवा यायचं नाही. लांब उभं राहायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, घर गाठवायचं. पण कीर्तनाला बसल्यावर दरिद्रवाणी बसायचं नाही आणि तोंड सोडून बिडून द्यायचं नाही. आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. आपल्याकडं नाही लय उत्तरी, हा लय उत्तरी, पण भामटेवानी कीर्तन ऐकायचं नाही. इथं येऊन असं बसवतो तसंच मी आला मग.
याची काय गॅरंटी आहे? वाक्य नाही का? तीन गोष्टीची गॅरंटी नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराचे इंद्रिय पुन्हा मिळणार नाहीत. आणि तीन, दूध पाजणारी आई वडील पुन्हा मिळणार नाहीत. सगळं मिळेल, शरीरातला आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. 1 जानेवारी पुन्हा नाहीच, येईल पण वर्षानं. 1 जानेवारी येईल वर्षानं, पण 2020 येणारच नाही. येईल पण 3020, तवर तुझी खानदान राहत नाही. संपला. आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाहीत, शरीराचे इंद्रिय पुन्हा नाहीत, केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. Natural thing that not a challenge in the world. देवाने निर्माण केलेल्या गोष्टीवर माणसाने अतिक्रमण करायचं नाही. नाही म्हणजे नाही. केस पिकली पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. आंब्याला आंबे सीझनलाच येणार. तिथं science is a science and God is a God. विज्ञान ते विज्ञान आणि देव ते देव. तिथं कोणी आतापर्यंत डोकं लावायचं नाही, लावलंही नाही, लावायचंही नाही. तुम्ही म्हणाल आम्ही एज्युकेटेड आहे, सुशिक्षित माणसाला अक्कल असते असं गणित नाही. काही माणसं म्हणले तो माणूस फार सुशिक्षित आहे हो, उभ्याने जेवतो. हो त्याला मुळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्याने जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस कुत्र्याबरोबर हिंडतो, जोडीदार नाही त्याला. काही म्हणले तो बायको हातात धरून हिंडतो, विश्वास नाही बायको. याला सुशिक्षित नाही म्हणायचं. मग सुशिक्षित कुणा सुशिक्षित कुणाला म्हणायचं? ऐका, ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो सुशिक्षित. ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो सुशिक्षित. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी चिंता बिंता काही करायची नाही आणि आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं. पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा. नाही लय उत्तर, हा नाही उत्तर. माझं असं म्हणणं आहे, पटलं तर हा म्हणा. माझं असं म्हणणं आहे, या जगात देव सत्य आहे, संत सत्य आहेत, ग्रंथ सत्य आहे, जन्म सत्य आहे, मृत्यू सत्य आहे आणि ज्ञान सत्य आहे. यावर आपलं मत काय? बस, या जगात देव सत्य आहे. एक देव सत्य आहे, आहे का? आहे. बसणारी माणसं, देव आहे का जगात?
आहे.
आहे. आहे तर बसलेल्यापैकी कुणी पाहिला नाही. पाहिला जर नाही तर नाही का?
डळमळीत व्हायचं नाही तर मग ते चालत नाही आपल्याकडे. पाहिला जर नाही तर नाही का? उत्तर, उत्तर, उत्तर. रक्ताच्या दोन पेशी आहेत, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार, white blood corpuscle, red blood corpuscle. रक्ताला चार गट आहेत, ए, बी, AB आणि ओ. मग माझं असं तुम्हाला म्हणणं आहे, अन्नाचं रक्त तयार करतो तर हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा रंग लाल आहे. रक्ताला दोन पेशी आहेत, रक्ताला चार गट आहेत. मग आतापर्यंत रक्त बनवायचा कोणी कारखाना का काढला नाही? उत्तर, अन्नाचं रक्त बनवतो तो दिसत नाही पण आहे, त्याचं नाव देव आहे. हा, अन्नाचं रक्त जो करतोय तो दिसतोय का? नाही, पण आहे, त्याचं नाव देव आहे.
देव.
एकाने सांगितलं, पटलं नाही आपल्याला, नाही पटलं, त्याला दुसरं उत्तर. मी तुम्हाला देव आहेच म्हणायला येईल 2 मिनिटात. दुसरा प्रश्न, झाड लावलं, खाली गेलं त्या मुळ्या, वर आले ते खोड. ए बरे, खाली गेल्या त्या मुळ्या, वर आले ते खोड, खोडाला आल्या फांद्या, फांद्याला आली पानं, पानाला जवळ आली फुलं, फुलाला झाले चार भाग, निदलपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. मग मी एज्युकेटेड लोकांना प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव आहे. एखादा म्हणेल क्रिया आहे, खालून वर, वरून खाली नाही, खालून वर. त्याला तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलंच कुठून? किती दिवस शाळेत जाय पळ, शाळा काढणाऱ्यालाच कळणार नाही तर तुला काय वांग कळत आहे? नारळात पाणी आलं कुठून? ए, नारळात पाणी आलं कुठून? उत्तर, देवाची करणी. याचा अर्थ देव आहे. एखादा म्हणला येऊ शकतं पाणी. तर चौथा प्रश्न, हत्तीनं जर कवट खाल्लं, हत्तीनं, हत्ती, हत्तीनं जर कवट खाल्लं ना, कवट, कवट, कवट म्हणतो आपण त्याला, ते कवट, तर हत्ती कवट जर खाल्लं हत्तीनं, तर हत्ती दुसऱ्या दिवशी त्या कवट जसंच्या तसं टाकतो, फोडीत नाही. हत्तीच्या तोंडात जर कवट गेलं तर हत्ती कवट फोडीत नाही, पण आतला गर खाल्ल्याशिवाय राहत नाही. शंका असल, हत्तीला कवट चार, दिवसभर त्याच्या मागे हिंड, शेण पडलं का पाय, कवट घेऊन ये.
आतला गर खाण्याची किमया. आता एक वाक्य सांग मला, शाळा तुम्हाला बाहेर शिकवते पण संतन देव तुम्हाला आत शिकवतो. सापाच्या पिलाला जन्मल्याबरोबर पळायचं शिकवलं कोणी? सापाचं पिलू जन्माला आलं का लगेच पळतंय, कारण सापाची आई पिला जन्माला येताना रस्त्याने पळत चालते आणि पिलं मागं पडलं की ती जागेवर फिरते आणि जेवढे पिलं खाता येतील तेवढी खाते ती. त्याची आई ती पिलं खाते. मग जन्मल्या जन्मल्या जेवढी पिलं पळाली तेवढी वाचली. जी निवांत जाऊ म्हणली खाली, पण जे पळा पाहू बा उद्या ग्रहपाठ करू, ग्रहपाठ लिहू उद्या रविवार आहे, शनिवारीच का लिहायचा ग्रहपाठ, शाळा सोमवारी आहे ना, मग पाहू उद्या 11ला पेपर आहे, काम तरी काय करायचं, फक्त कॉप्याच फाडायचं आहे ना, पहाटे उठून फाडू, आकृत्यावरच्या खिशात जोड्या लावा मागच्या खिशात आणि पर्याय निवडा पुढच्या खिशात ठेव. ए असे जे म्हणले ते मेलेच, जे म्हणले आजच ग्रहपाठ करू उद्या दुसरं वाचू ते वाचले. मग सापाच्या पिलाला पळायचं शिकवतो तो देव. आता एखादा म्हणेल हे उदाहरण पटलं नाही, हॉस्पिटलमध्ये पेशंट आहे, पेशंट आहे, मरणारे पेशंट, आता त्याला सांभाळणारा त्याच्याजवळ उभा आहे, पण ज्याचं जातंय त्याला सांगता येईना माझं हे जातंय, आणि जो बसलाय त्याला दिसना याचं काय चाललंय. मग मरताना जातंय ते दिसत नाही, पण ते चैतन्य त्याचं नाव देव आहे. उद्या बाळ जन्माला येणार, आजच आईच्या स्तनात दूध तयार आहे. मग एखादा कमकुवत मेंदूचा म्हणेल घडू शकतो, नैसर्गिक आहे. नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही? त्याचा निमा वाटा आहे ना. मग एक टाइम पोरग त्याच्या आईला पेलं पाहिजे.
बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती, बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती, बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती.
आता उत्तर पाहू आपण. देव आहे हे फायनल झालं, पण कुठं आहे? कुठं आहे? या जगातल्या चेतनामय वस्तू जेवढ्या आहेत तेवढ्यांमध्ये देव आहे. गायीमध्ये चैतन्य आहे, म्हशीमध्ये चैतन्य आहे, तुमच्या माझ्यामध्ये चैतन्य आहे. मग आता टाळकरी, इनेकरी, चोपदार, महाराज बिराज बसलेले, दिंड्या काढणारे, एका दिंडीच्या दोन दोन दिंड्या करणारे, हा आला आता उद्या परवा निघतील. चलो. हा त्रिमग एखाद्या नुसतं म्हणलं टाळ नीट वाजव, मला म्हणला तू, दिंडी गेली उडत, दुसरी दिंडी. या दिंड्या वाढल्या म्हणजे भजने नाही वाढले, टोळ्या वाढल्या. अजून 4-5 वर्षानं ह्या दिंड्यावाल्यांवर इतके वाईट दिवस येणार आहे, एकट्याला झेंडा घेऊन जावा लागेल याला, माणसंच नाही. एक तर दिंडीत जाणाऱ्यांची संख्या पहिल्यापेक्षा कमी झाली आणि दिंड्यांच्या टोळ्या मोकार झाल्या, भजने वाढले नाही, पार्ट्या वाढल्या. आता सगळ्या टाळकऱ्यांना, इनेकऱ्यांना, चोपदारांना, महाराज बिराज कोणी असलं बसलेलं तुम्हाला प्रश्न आहे, सावध राहा. म्हशीमध्ये चैतन्य, माणसात चैतन्य, म्हणजे देव चैतन्य रूपाने प्रत्येकात आहे. मग मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो, मी जन्माला घातलेला प्रत्येक जीव माझाच अंश आहे, हे वाक्य कोणाचं आहे? देवाचं. आजारी तुम्ही?
नाही.
नाही. देव मग बोलत जायचं. मी जन्माला घातलेला प्रत्येक जीव हा माझाच अंश आहे, हे वाक्य कोणाचं आहे? देवाचं. मग प्रत्येक जीव जर देवाचा अंश आहे तर जीव देव का नाही? डोक्याला ताण द्यावा लागतं. आपलं कीर्तन म्हणजे डिस्कवरी चॅनल, ते शोधच लावायचा त्याला. जीव देवाचा अंश नाही का?
आहे.
आहे. मग हा जीव जर देवाचा अंश आहे तर हा जीव देव का नाही? करेक्ट. ऐका, का नाही? हा देवाचा अंश आहे पण हा जीव देव का नाही? तर ह्या जीवाला मी देव आहे याचं ज्ञान नाही. मी देव आहे. देव तुम्ही मी जर देव असतो कशाला दुधात पाणी घालीन, कशाला बांध कोरीन, कशाला जुगार खेळन, कशाला चिंगळ्या खाली घालून गोण्या टाचील, कशाला राणीला गुल्ल्या दाखीन, कशाला डीजे पुढे नाचल, 31/12ला पेतो आणि 1 तारखेला शुभेच्छा देतो ना आलाय का? अजून काहींच्या चड्ड्या वल्ल्या आहे रात्री.